नमस्कार फ्रेंड, मी आज चाललोय Naindai Farm house Nagroli, इंदापूरपासून एक ते दीड किलोमीटर अंतरावरती असणारं मुंबई गोवा हायवे टच हा फार्म हाऊस आहे. तो कसा आहे तो बघायला आता आपण जाऊया.
आपण आता इथे जात आहोत.
Naindai Farm house.
आता हा नगरोलीचा रोड आहे, तर नगरोलीच्या रोडवरनं आपल्याला तो फार्म हाऊस लागतो.
तुमच्या इकडे जरा दाखव, कारल्याची बाग बीग आहे ती.
इथे ह्या साईडला कारल्याची बाग आहे.
कारली केलेली आहेत जे आपल्या शरीराला उपयोगी असतात आणि औषधी पण आहेत. ते कारलीची बाग केलेली आहे, लागवड केलेली आहे.
हम्म.
दाखव रुची इकडे पण. हे बघ इकडे कसं आहे.
इकडे खूप सारे कारल्याची आहेत झाडं.
डायबिटीज पेशंटसाठी खूप उपयोगी आहे ते कारले इकडे केलेली आहेत. चला, आपल्याला वेळ होतोय, आपण तिकडे जाऊया पहिले.
आणि तो जो फार्म हाऊस आहे तो इथे तुम्ही बघू शकता नदीच्या किनारी आहे.
साईडला नदी आहे त्याच्या.
ह्या रोडला छोटी छोटी गावं लागतात ना.
हो, नगरोली गाव लागतं, माकटी.
आता आपण त्या रोडला लागलो आहोत. ह्या साईडला तुम्ही बघू शकता नदी आहे. हे त्यांचं लाकडीचं घर आहे, इथे गाय वगैरे आहे. तिथे तुम्हाला नंदाई म्हणून अं, लाकडावर आहे नंदाई म्हणून तिथे तुम्हाला रिसॉर्टचं नाव दिसणार आहे.
लाकडावर सगळं तयार केलेलं आहे. दाखव ऋषा नंदाई रिसॉर्टचं नाव. हा गेट आहे, इथनं सुरुवात होते.
रस्ता पण भारी आहे आणि ते डेकोरेशन पण खूप भारी केलं.
नमस्कार मित्र, आता मी आलो Naindai Farm house Nagroli Indapur आणि हे तिथले मालक आहेत अजय मोरे, हा माझा मित्र आहे आणि त्यांनी हा फार्म हाऊस पूर्ण डेव्हलप केलाय. फार्म हाऊस आता पूर्ण तयार तयार झालेला आहे. थोडंसं काम बाकी आहे पण होईल पूर्ण आता एक आठ पंधरा दिवसामध्ये होईल पूर्ण सगळं. आणि त्यांचं असं बघा काम चालू आहे, water park पण चालू आहे आणि गार्डन पूर्ण सगळं तयार आहे. आणि आहेत रुचा आणि रुचा खूप मजा करते. खूप छान केलंय त्यांनी डेव्हलप हा farm house, Nandai farm house म्हणून आहे. हा असा फार्म हाऊस त्यांनी तयार केलेला आहे. स्टेज आहे. हे असे लाकडामध्ये दोन घरं तयार आहेत. त्यातलं एक घर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आता. खूप छान बांधलेले घर आहेत. दोन्ही घरांना गॅलरी आहेत बॅक साईडला. हे बाहेरून सगळं आहे, मी जे दाखवतो तुम्हाला ते. हे दुसरं घर आहे. साईडला नदीमध्ये मच्छीमारी चालली आहे आणि ही कांडण म्हणून म्हणतात तिला, ती लावतात मच्छीला. हे लावून ठेवतात तर नंतर थोड्या वेळाने त्यामध्ये मच्छी वेगवेगळ्या प्रकारची लागते इथे. यामध्ये वांब असते, खडा, असे वेगवेगळ्या प्रकारचे मच्छी आहे त्या नदीमध्ये. आणि हा बंधारा आहे, पाणी अडवलेलं आहे, पाणी अडवा पाणी जिरवा तो प्रोजेक्ट आहे इथे. आणि हे समोर जे दिसतंय नवजीवन विद्या मंदिर तळाशेत, हे हायस्कूल ते समोर आहे. गार्डन पण खूप छान आहे, लॉन. रुचा इकडे खूप छान डेव्हलप केलंय. तुम्ही इथे लग्न समारंभ, बड्डे, परत आणखीन पार्टी असे खूप वेगवेगळे कार्यक्रम करू शकता. Naindai Farm house आता आम्ही इथे निघतो, झालं आमचं सगळं फिरून, मजा केली खूप फिरून फिरून इथे आम्ही.